नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेला आजपासून सुरुवात होणार आहे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी. तर हे ऑनलाईन अर्ज कुठे भरावा तसेच या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत या संदर्भात आपण आज संपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात आजपासून होणार आहे. सुरू झाल्यानंतर ऑनलाईन अप्लाय कसं करायचं हे याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्याआधी त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत तर त्यासाठी महिलांचं Aadhaar card, bank passbook, passport size photo, domicile आणि उत्पन्नाचा दाखला हे कागदपत्रे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी लागणार आहेत. आणि जर ऑनलाईन अर्ज कुठे भरावा, हा ऑनलाईन अर्ज आपण जवळील सेतू सुविधा केंद्र तसेच ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत हा ऑनलाईन अर्ज आपल्याला भरता येणार आहे. तर उत्पन्न आणि डोमोसेल हे येण्यासाठी आपल्याला माही सेवा केंद्रामध्ये जाऊन उत्पन्न आणि डोमोसेल हे ऑनलाईन पद्धतीने लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. आजपासून मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेला आजपासून सुरुवात होणार आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. तरी आपण जी कागदपत्रे आहेत, बँक पासबुक असो, खातं खोललेलं नसेल तर खातं खोलून घ्या लवकरात लवकर. तर याची शेवटची तारीख, अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर आपला अर्ज ऑनलाईन अप्लाय करून घ्या. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.